अकोले तालुक्यात एकशे बारा गावांमध्ये दारूबंदी, ग्रामपंचायतींनी घेतला मोठा निर्णय. अकोले तालुक्यातील एकशे बारा ग्रामपंचायतींनी अवैध दारू विक्री विरुद्ध ठोस पाऊल उचलत ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचे ठराव मंजूर केले आहेत. तालुक्यातील एकशे त्र्याण्णव पैकी एकशे बारा गावांनी या उपक्रमाला पाठिंबा दर्शवला असून ही दारूबंदीच्या लढाईतील एक महत्त्वाची उपलब्धी मानली जात आहे. गटविकास अधिकारी, तहसीलदार आणि आमदारांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या चळवळीला सरपंच संघटनेने आणि ग्रामसभांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनीही या उपक्रमाचे कौतुक केले आहे. अकोले तालुक्यातील एकशे बारा ग्रामपंचायतींनी ग्रामसभेत ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचे ठराव मंजूर केले आहेत. कायद्याच्या आधारे गाव पातळीवर अवैध दारू विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ग्रामरक्षक दलाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. गटविकास अधिकारी अमर माने यांनी सर्व सरपंचांना पत्र पाठवून ग्रामरक्षक दल स्थापन करण्याबाबत ठराव मंजूर करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत एकशे बारा गावांनी ठराव मंजूर केले. अकोले तालुक्यातील दारूबंदी चळवळीला आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ गाव पातळीवर रुजू लागली आहे. तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांच्या अध्यक्षतेखालील दारूबंदी समितीने ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचा निर्णय घेतला, ज्याला सरपंच संघटनेने आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी पाठिंबा दिला.